नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यातील महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच आता सर्वच पक्षांमध्ये इनकमिंग आउटगोईंग सुरू झाले आहे. भाजपने सध्या सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाचे ऑपरेशन लोटस सुरू केले आहे. त्यांचे हे ऑपरेशन लोटस यशस्वी झाले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी जिल्ह्याची राजकीय समीकरणे बदलून टाकणारा हा मोठा घटनाक्रम आहे. येत्या बुधवारी 29 ऑक्टोबर रोजी मुंबईत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि काँग्रेसमधील 4 बड्या माजी आमदारांचा भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. यामुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेसला खिंडार पडले आहे. या बातमीमुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र आणि जिल्हा दूध संघाचे माजी चेअरमन रणजित सिंह शिंदे हे भाजपात प्रवेश करणार आहे. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत असलेल्या शिंदे यांनी अखेर भाजपची वाट धरण्याचा निर्णय घेतला आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाचे उमेदवार अभिजित पाटील यांनी रणजित शिंदे यांचा 30,000 मतांच्या फरकाने मोठा पराभव केला होता. या पराभवानंतर रणजित शिंदे यांनी आता भाजप पक्षात प्रवेश करून माढा मतदारसंघात नवी राजकीय इनिंग सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. रणजित शिंदे यांच्यासह मोहोळचे माजी आमदार राजन पाटील आणि यशवंत माने तसेच सोलापूर शहरातील काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांचाही भाजपमध्ये प्रवेश निश्चित झाला आहे. साधारण 3 ते 4 माजी आमदार एकाच दिवशी भाजपमध्ये दाखल होत आहे. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद, नगरपंचायत आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये सोलापूर जिल्ह्यात स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या भाजपच्या हालचालींना बळ मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. या पक्षांतरामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.